आईला चुकून झालोय आमदार, यांनी म्हणलं आम्हाला घेऊन चालले, मतदारसंघात गेलं तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल, मायला आलेली संधी येते गेली.
हॉटेलहून उडी मारल आणि मग संपवून टाकील मला, कारण असं म्हणजे असं सांग विचार झालती माझी.
काही वेगळं आहे ना, आम्ही आहेच ना तिथं. नाही मिळालं तर आमचा कल्याणकर आहे आमच्या बरोबर. तो त्याच्या आठवणी सांगत होता, पण सांगता सांगता आखडला. जेव्हा आम्ही बंडखोरी केली त्या टायमाला ह्याला बी आम्ही घेऊन गेलो होतो. आता याची पहिली वेळ, आम्ही रट्टे खाटे गट्टे खाल्लेले लोक, माझी तिसरी वेळ होती, याची पहिली वेळ. मायला चुकून झालोय आमदार, यांनी म्हणलं आम्हाला घेऊन चालले, मतदारसंघात गेलं तर काय होईल, जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल, मायला आलेली संधी येते गेली. जेवतच नव्हता. मग त्याला सांगायचो, अरे बालाजी खा रे बाबा. नाही सर. अरे बालाजी असं नाहीये, आम्ही पण हिंमत केली, आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे, तू पहिल्यांदा आलास निवडून, आम्हाला बी आमचं राजकीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय, तू खा रे बाबा. नाही सर. अरे तू नाही जेवला तर तसा मरशील, तर खाऊन तर मर. एकदा तर म्हणते हॉटेलच्या वरून उडीच मारतो. आता आम्हाला संख्या मोजायची पडली, याची उडी खायची पडली. एखादा जर कमी जास्त झाला असता, आम्ही बहुमतातच नसतो आलो तर आमची बी आमदारकी रद्द. मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचो आम्ही. हा तिकडे जरी पाऊल टाकलं अलर्ट होऊन जा.
नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती. कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात तो असला पाहिजे. त्याला सांगितलं, कल्याणकर आम्ही करतोय, आमचं राज राजकारण पणाला लावतोय, उद्या काय बरं वाईट होईल, आम्ही तर डायरेक्ट वॉशआउट होऊन जाऊ, तू नवीन आहे, तुला कोणीही माफ करून टाकतील. परंतु हिंमत केल्याशिवाय काही होत नाही. हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतं. आज कल्याणकरनी जे कामं केलेत, त्याच्या पहिले पंचवीस आमदार झाले असतील, पाच आमदार झाले असतील, मतदारसंघामध्ये काम केले की नाही जास्त? आमच्यापेक्षा हुशार तोच निघाला, सगळ्यात जास्त निधी त्यांनी घेतला. सत्य आहे की नाही? दुसऱ्यांदा निवडून आला की नाही आला? आता तुला चिंताच नाही राहिली बाप्पा. एक एक नांदेड हा सगळं खरं अर्थानं मी तुम्हाला नमस्कार करायलाच आलेलो आहे. बाजूला तो बाबूराव, त्याचं गाणंच फेमस होतं. बाबूराव आला.
जे उठाव केला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आमच्यासोबत जे आम्हाला जे दोन हजार बावीसला साहेबासोबत गेलो आणि शिरसाट साहेबांनी असा किस्सा सांगला की जे ॲक्च्युली खरं आहे तर ते sanjay shirsat साहेबांनी, मंत्री महोदयांनी सांगितलं. जी दोन तीन दिवस डिस्टर्ब होता, त्यांनी खरं सांगितलं आणि खरंच होतो मी डिस्टर्ब, कारण मी जनतेसाठी, जनतेनं मला निवडून दिलं, आमदार केलं आणि आज मी जनतेला धोका देऊ शकत नाही, हे खरं आहे. कारण जनतेनं मतदान केलं आणि त्या मन मतदानाला बैमानी ही काही मनात पटत नव्हती, तरी बी जनतेचा विकास, जनतेचे कामं, जनतेचा रस्त्याचे कामं जे की बुवा हे जेवण केलं नाही, खरंच आहे, सत्य आहे. मी दोन तीन दिवस डिस्टर्ब होतो आणि ज्यावेळेस मला विनंती करत होते त्यावेळेस मी म्हणलं बा मी इथून हॉटेलहून उडी मारल आणि मी संपून टाकेल मला, कारण असं म्हणजे असं सांग विचार झालती माझी म्हणजे. आणि त्यावेळेस शिंदे साहेबांनी मला ताकद दिली आणि हे दिले की बुवा बालाजी, तुला अडीच वर्षात जी कामं झाली जनतेची कामं करण्यासाठी तुझ्यासोबत आहे आणि एनी टाईम चोवीस तास केव्हाही तुला बालाजी मी मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुझ्यासोबत राहील. माझ्या मनात एकच होतं की बुवा आपण जनतेनं मला निवडून दिलेलं आहे, आमदार केलं आणि मी जनतेला जनतेसंग बेईमानी कशी करणार या हेतूने असे मनात दुहेरी मन होतं. त्या हेतूने की जनतेची कामं झाली हे बी बरोबर आहे, मग त्या हेतूने आम्ही उठाव केला, शिंदे साहेबासोबत राहिलो. आणि त्यावेळेस आम्हाला काय त्रास झाला, ज्यावेळेस आम्ही उठाव केला आमच्या घरावर, परिवारावर बरेच काही आमच्या हे काढल्या, अंत्ययात्रा काढल्या, आमच्या घरावर दगडफेक केली.
दगडफेकीचा प्रयत्न
याच्या पैशासाठी म्हणजे कशा आशेने नाही गेलेलं आहे, बालाजी जनतेचं काम करण्यासाठी गेला हे त्याने पटवून दिलेलं आहे मंत्री महोदयांना.
पैशासाठी.
आणि आता ते आता जे साहेबांना सांगितले की साहेब तुमच्या बालाजी, मी बालाजीसोबत आहे आणि बालाजीला शंभर टक्के न्याय देईल, आणि न्याय देतील काही दिवसात, त्याच्यात काय विषय.
म्हणजे असा शब्द दिला होता का?
आता सा शब्द दिला म्हणजे आता न्याय देतील ना, काही ना काही तर देतील ना. शंभर टक्के मला श जे ताकद देतो म्हणले, जे शब्द दिलेला आहे ते शंभर टक्के काही दिवसात तुम्हाला दिसेल काय काय नाही.
ओके.
ठीक आहे.